Good morning, welcome to the channel. मित्रांनो, काल आपण सकाळी उज्जैनमधनं निघालो, ओंकारेश्वरला आलो आणि पावसात निम्मा दिवस इथं वाट पाहण्यात गेला. दुपारनंतर मंदिरात गेलो आणि मंदिरातून श्री ओंकारेश्वराचं दर्शन घेऊन बाहेर येईपर्यंत संध्याकाळ झाली होती आणि त्यामुळे मंदिराच्या खालीच असलेल्या घाटावरती श्री नर्मदा आरतीचं दर्शन घेतलं आणि मग बोटीतून पलीकडे गेलो आणि श्री मामलेश्वराचं दर्शन घेतलं आणि रात्री ओंकारेश्वरमध्येच मुक्काम केला. आज सकाळी ओंकारेश्वरमधनं निघालो आणि वाटेतच मला एक सुंदर मंदिर दिसलं. अन्नपूर्णा देवीचं विराट स्वरूप असलेलं हे एकमेव मंदिर आहे. मंदिराचा परिसर खूप मोठा आहे. ओंकारेश्वरमध्ये जो नागर घाट म्हणून आहे त्या घाटाला लागून असलेलं हे मंदिर आहे. या मंदिराची विशेषता ही आहे की या मंदिरात अखंड ओम नमः शिवायचा जाप सुरू आहे आणि हा अखंड आहे, अविरत सुरू आहे. मंदिरात आपण प्रवेश करताच समोर दिसतो तो गाभारा आणि गाभाऱ्यामध्ये देवीच्या तीन स्वरूपांचं दर्शन आहे. मध्ये आहे ती श्री महालक्ष्मी, उजवीकडं महाकाली आणि डावीकडं महासरस्वती. आणि मंदिरातून बाहेर पडताच आपल्याला डाव्या हाताला दिसतं ते हे आहे अन्नपूर्णा देवीचं विराट स्वरूप. देवीचं दर्शन घेतलं आणि मग इथून आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघण्यासाठी बाहेर पडलो. मित्रांनो, आपल्याला नागरघाटमधनं गाडी घेऊन ओंकारेश्वरमधनं मागच्या बाजून आता एक नवीन रस्ता झाला आहे ओंकारेश्वर बस स्टँडला लागून, तिथून आपण बाहेर पडतो. ओंकारेश्वरातनं आम्ही निघालो तेव्हा ब्रेकफास्ट वगैरे केला नव्हता, त्यामुळे आत्ता म्हणजे आमचा प्लॅन असा होता आजचा की इथून ओंकारेश्वरमधनं निघायचं, वाटेत छान कुठंतरी ब्रेकफास्ट करायचा आणि मग तिथून पुढं माहेश्वरला जायचं. त्याप्रमाणे आम्ही ओंकारेश्वर सोडून मोरटक्कामध्ये आलो. मोरटक्क्यातनं आपण उजव्या हाताला बरवाहाकडे वळतो. तिथंच डाव्या हाताला गोपाल मिडवे नावाचं एक सुंदर हॉटेल आहे. तिथं पोहे, खमण, जिलबी असा एक स्थानिक ब्रेकफास्ट केला आणि नर्मदा नदी नदी ओलांडून तो ब्रिज क्रॉस करून आपण पोचतो बरवाह शहरामध्ये. आता हे जे बरवाह शहर आहे इथूनच आपल्याला डाव्या हाताला वळायचं आहे. बरवाह शहरातून डाव्या हाताला वळतो ते आपण हा रस्ता जातो माहेश्वरच्या दिशेने आणि माहेश्वरला जाताना वाटेत लागतं पिपलिया, पिपलियानंतर येतं नांद्रा आणि नांद्रानंतर येतं धारगाव. धारगावच्या पुढे आपण येतो ते मंडलेश्वरमध्ये आणि मंडलेश्वरनंतर मंडलेश्वरमधून आपण डाव्या हाताला वळल्यावरती साधारण एक अर्ध्या पाऊण तासात, अर्ध्या तासात मला वाटतं आपण पोचतो ते माहेश्वर क्षेत्राच्या मुख्य स्वागत कमानीपाशी. आणि थोड्याच वेळात आम्ही पोचलो ते माहेश्वरमध्ये आणि तिथून आलो ते या माहेश्वरच्या किल्ल्यामध्ये. पौराणिक काळात ह्या जागेला, ह्या शहराचं नाव होतं महिष्मती आणि आज इथं या जागेत उभा आहे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा हा राजवाडा. आतमध्ये येताच डाव्या हाताला ही भव्य सुंदर मूर्ती दिसते पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांची. अष्टधातूंपासून बनवलेली ही मूर्ती पूर्वी नर्मदा नदीच्या घाटावरती स्थापन करण्यात आली होती, परंतु दोन हजार तेरामध्ये इथं मोठा पूर आला होता नर्मदा नदीला आणि त्यात या मूर्तीची पडझड झाली. त्यानंतर या मूर्तीला इथं राजवाड्याच्या प्रांगणात पुनर्स्थापना करण्यात आली. ही मूर्ती अष्टधातूंपासून बनवली आहे असं इथं सांगण्यात येतं. आणि हा आहे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा राजवाडा. आणि राजवाड्यात प्रवेश करण्यासाठी आपल्याला हे जे द्वार आहे इथून आतमध्ये जावं लागतं. आतमध्ये प्रवेश करण्याआधी आपले बूट चप्पल आपल्याला इथं बाहेर काढावे लागतात. राजवाड्याच्या मुख्य प्रवेशद्वारातनं आतमध्ये शिरताच डाव्या हाताच्या भिंतीवरती आपल्याला हा एक फलक दिसतो, नकाशा आहे त्याच्यावरती भारताचा आणि त्यासोबत भारतातल्या एकोणतीस शहरांची ठिकाणांची ही नावं आहेत. अगदी ऋषिकेशपासून रामेश्वरमपर्यंत ही जी शहरं आहेत या ठिकाणी असलेले हिंदू मंदिरं, हिंदू देवदेवतांची जी मंदिरं आहेत त्यांची मुघलांच्या आक्रमणकर्त्यांच्या काळात जी नासधूस करण्यात आली त्याचं पुनर्जीवन पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी केलं. त्या द्वारातून आतमध्ये येताच डाव्या हाताला ही लाकडी वास्तू आपल्याला दिसते. अडीचशे वर्ष जुने असलेला हा राजवाडा, त्यातल्या या भागात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा राजदरबार भरत असे. लोकहिताची, लोककल्याणाची जे काही निर्णय, ज्या सभा बैठका होत असे ते या ठिकाणी होत असे. आज या जागेत आपल्याला होळकर साम्राज्याचं राज्यचिन्ह पाहता येतं. अडीचशे वर्ष जुना लाकडी हा राजवाडा आजही खूप सुंदर आणि व्यवस्थित ठेवण्यात आलेला आहे.
यामधली एक विशेषता अशी आहे की पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांना रोज नर्मदा मातेचं दर्शन व्हावं म्हणून राजवाड्याच्या दा दारांची रचना अशी केली की राजदरबारात बसून देखील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या नर्मदा मातेचं सहज दर्शन घेऊ शकत असे. हे आहे कोठारघर, म्हणजे धान्याचा जो कोठार आहे ते आहे आणि त्याला लागून आतमध्ये स्वयंपाकघर आहे. राजवाड्यात येणाऱ्या प्रत्येकासाठी इथं भोजन बनवलं जात असे. त्यासोबत राजवाडा परिसरात जी अनेक छोटी मोठी मंदिरं आहेत या प्रत्येक मंदिरासाठी रोज इथूनच नैवेद्य पाठवला जात असे. या धान्य कोठाराच्या बाहेरच्या बाजूला आज एक छोटंसं वास्तुसंग्रहालय म्हणता येईल ते रचलेलं आहे इथं. त्यामध्ये आपल्याला त्या काळात वापरली जाणारे शस्त्र, तलवारी, तोफगोळे हे ठेवण्यात आलेले आहेत. ह्या द्वारातून आपण बाहेर पडतो आणि मग उजव्या हाताला आपल्याला वळायचं आहे. तिथं अजून एक राजवाड्याचं दुसरं दार आहे. ह्या दारातनं आपण प्रवेश करतो ते राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचं जे देवघर होतं, जिथं त्यांची देवपूजा, आराधना, साधना चालायची, तो हा भाग आहे. मित्रांनो, आजही या देवघरामध्ये रोज सकाळी अकरा हजार मातीचे शिवलिंग बनतात आणि मग त्याची विधिवत पूजा अर्चा झाल्यानंतर त्यांचं नर्मदा नदीमध्ये विसर्जन होतं. आणि हे जे आपण समोर पाहतोय याला म्हणतात सिद्धवड. ह्या सि वडाला पारंब्या नसतात आणि हे सिद्धवड भारतामध्ये फक्त तीन ठिकाणी आहे. एक आहे प्रयागराज, दुसरं उज्जैन आणि तिसरं हे पुण्यश्लोक अहिल्याबाईंचं जे देवघर आहे तिथं असलेलं हे तिसरं वृक्ष. भारतात एकूण तीनच ठिकाणी आहे हे. राजवाड्यातल्या देवघरातून आता आपण बाहेर पडतो. बाहेर पडताना समोर हा दिसतोय तो नगारखाना. इथं पूर्वी नगारे वाजवणाऱ्यांसाठी ही बसण्याची व्यवस्था केलेली असे. नगारखान्यातून आपण बाहेर येतो ते नर्मदा घाटाकडे जाण्यासाठी. तत्पूर्वी डाव्या हाताला आपल्याला ही वास्तू दिसते, ही आहे ती जागा जिथं माहेश्वरच्या प्रसिद्ध माहेश्वरी साड्यांची निर्मिती होते आणि त्याच्या अगदी समोर आहे ती पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांची छत्री. याला आज अहिल्येश्वर मंदिर या नावानेही ओळखलं जातं. आणि त्याच्या समोरच जी छोटी आपल्याला छोटं मंदिर स्वरूपात दिसते हे आहे त्यांचे जे पुत्र होते विठोजीराव होळकर त्यांची छत्री. मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांची ही जी छत्री आहे ती बांधली आहे त्यांच्या ज्या सुनबाई होत्या कृष्णाबाई होळकर, त्यांनी आपल्या सासूच्या स्मरणार्थ ही छत्री बांधली आणि छत्तीस वर्ष लागले या छत्रीच्या बांधकामासाठी.
हे बांधकाम होण्याआधी ही जी भिंत दिसते हा किल्ल्याचा भाग होता आणि ह्या इथून अखंड दोन किलोमीटरपर्यंत ह्या किल्ल्याची भिंत तटबंदी होती. हे आपल्याला समोर दिसत आहेत असे अठ्ठावीस बुरुज आहेत आणि पाच मोठे प्रवेशद्वार आहे. आपण आता किल्ल्यातून उतरतो ते नर्मदा नदीच्या घाटावर जाण्यासाठी. पुण्यश्लोक अहिल्याबाईंची अस ही जी छत्री बांधण्यात आली याच्या भिंतींवर करण्यात आलेले जे कोरीव काम आहे, इथं जे नक्षीकाम पाहायला मिळतं हे अप्रतिम आहे. मंदिराचा परिसर पण खूप मोठा आणि सुंदर आहे. मंदिरात आतमध्ये गाभाऱ्यात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांची मूर्ती आहे. त्यांच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला श्री गणेशाची आणि डाव्या बाजूला लक्ष्मीची मूर्ती आहे आणि समोर ही महादेवाची पिंड आहे. ही तीच पिंड आहे ज्या पिंडेवरती पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर रोज पूजा अर्चा करत असे. गाभाऱ्याचं जे प्रवेशद्वार आहे त्याच्यावरती आपल्याला विष्णू दशावतार कोरलेले दिसतात. मंडळी, मंदिराच्या खांबांवरती हे जे कोरीवकाम आपल्याला पाहायला मिळतंय, ह्या आकृत्या, हे जे डिझाईन किंवा याला जे पॅटर्न म्हणतो, हा पॅटर्न आपल्याला आता ज्या माहेश्वरच्या प्रसिद्ध साड्या आहेत, माहेश्वरी साड्या, त्या साड्यांच्या निर्मितीमध्ये ह्या पॅटर्नचा, ह्या डिझाईनचा वापर होताना दिसतो. मंडळी, अहिलेश्वर मंदिराच्या छतावरती जेव्हा आपण येतो तिथून आपल्याला नर्मदा नदीचं एक खूप सुंदर दर्शन घडतं आणि इथूनच आपल्याला दिसते ती जागा जिथं पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा अंत्यविधी झाला होता. खाली जे आपल्याला हे, हे जे स्थळ दिसतंय इथं अहिल्याबाई होळकरांचा अंतिम संस्कार इथं करण्यात आले होते. नर्मदेच्या पात्रामध्ये हे जे मंदिर दिसतंय हे आहे बाणेश्वर मंदिर. त्रेतायुगात बाणासुरानं इथं महादेवाची आराधना केली आणि महादेवाला प्रसन्न केलं. त्यानंतर इथं हे मंदिर उभारण्यात आलं, त्यामुळे याला बाणेश्वर मंदिर म्हणतात. आणि त्या मंदिरात जर आपल्याला जायचं असेल तर हे समोर ज्या नाव आहेत, बोटी आहेत, या बोटींमधनं बसून आपल्याला त्या मंदिरापर्यंत जाता येतं. जसा त्रेतायुगाचा इथं आपल्याला संदर्भ आढळतो, त्याचसोबत अठराशे चाळीसात साईबाबांचे एक भक्त होते दासगणू, त्यांनी साईबाबांची स्तवन मंजरी नर्मदेच्या तीरी इथं माहेश्वर क्षेत्रात केल्याचा उल्लेख स्तवन मंजरीमध्ये आढळतो. असं इतकं पावन क्षेत्र आहे माहेश्वर.
मी अहिल्येश्वर मंदिरातनं बाहेर पडलो आणि आता नर्मदा नदीच्या घाटावर जायचा निर्णय घेतला. मित्रांनो, नर्मदा नदीच्या तटावरती येऊन जेव्हा आपण या किल्ल्याकडे पाहतो, या वास्तूकडे पाहतो, खरंच हे अचंबित करणारं दृश्य आहे. इतकं सुबक, इतकं सुंदर ही जी वास्तू, हे जे बांध बांधण्यात आलेली आहे, हा जो किल्ला उभा केला आहे, ही जी वास्तू उभी केली, हे आधुनिक काळातही शक्य होणार नाही. हे जे आपण पाहतोय हे आहेत नर्मदेश्वर शिवलिंग आणि हे शिवलिंग नर्मदा नदीत आढळतात आणि त्यानंतर नर्मदा नदीच्या या घाटांवरती म्हणजे इथं एकशे आठ असे शिवलिंग स्थापन करण्यात आले, म्हणून यांना नर्मदेश्वर शिवलिंग असं म्हणतात. मगाशी वरून आपण ज्या नौका पाहिल्या त्या नौकांमधनं जाण्यासाठी इथे एक असं एक काउंटर आहे. इथे येऊन पैसे भरून आपल्याला नौकाविहार करता येते. याचं दरपत्रक लावण्यात आलेलं आहे आणि कोणत्या प्रकारच्या बोटी किंवा नौकाविहाराची इथं व्यवस्था आहे त्याची माहिती देतात आणि मग त्याप्रमाणे आपल्याला पैसे भरून तशा त्या नौकेमधनं त्या बोटीतनं घेऊन जातात. मी आलो ते इथं एक फेरी मारण्याच्या हिशोबानं, त्यासाठी प्रति व्यक्ती पन्नास रुपये असा दर आहे आणि ते पैसे भरल्यानंतर आपल्याला बोटीतून घेऊन जातात. आणि पुढे जे नर्मदा नदीच्या मध्ये आपण जे बाणासुराचं मंदिर पाहिलं होतं त्याच्या जवळून आपली बोट तिथून घेऊन जातात. आपल्याला जर बाणासूर मंदिरात जायचं असेल तर मग मात्र एक वेगळी नाव आहे, त्याचा वेगळा, त्याचा दरही वेगळा आहे. ते आपल्याला फक्त मंदिरापर्यंत घेऊन जाते आणि आपल्याला मंदिरात जाऊन दर्शन घेता येतं. मला मंदिरात जायचं नव्हतं, मला फक्त नदीत एक फेरी मारायची होती, म्हणून मी या बोटीत बसलो होतो. नौकाविहाराचा हा अनुभव पण सुंदर होता, छान होता. साधारण एक दहा पंधरा मिनिटात ती फेरी आमची संपली आणि आम्ही पुन्हा किनाऱ्यावरती आलो. तुम्हाला म्हणालो तसं इथं अठ्ठावीस घाट आहेत. नौकाविहार संपवून आम्ही एका घाटावरती आलो आणि तो घाट चढून वरती आलो ते एका प्रसिद्ध मंदिरात. हे मंदिर आहे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी स्थापन केलेलं इथलं काशी विश्वनाथ मंदिर. या मंदिराला काशी विश्वेश्वर मंदिर असंही या नावाने इथं ओळखलं जातं. पूर्वीच्या काळात बनारसला म्हणजे काशीला जाणं इतकं सोपं नव्हतं आक्रमणकर्त्यांच्या काळात, आणि म्हणून कदाचित ज्या भाविकांना, ज्या लोकांना काशीला जाणं शक्य नव्हतं त्यांच्यासाठी हे मंदिर उभारण्यात आलं.
श्री काशी विश्वनाथाचं दर्शन घेतल्यानंतर आपण इथून बाहेर पडतो आणि थोड्याच अंतरावरती या पायऱ्या चढून वरती येतो, ते आहे श्री कार्तिवीर्य सहस्त्र अर्जुन भगवानांचं मंदिर. या परिसरात अनेक छोटी मोठी मंदिर आहेत, त्यातलंच हे श्री भगवान विष्णूचं मंदिर. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे हे श्री राजराजेश्वर सहस्त्रार्जुन भगवान मंदिर. सहस्त्रार्जुन भगवानांनी एकेकाळी रावणाला देखील इथं सहा महिने बंदिवासात ठेवलं होतं असं पुराणात लिहिलेलं आढळतं. आणि त्यानंतर त्यांचे जे आजोबा होते पुलस्त्य ऋषी रावणाचे, त्यांनी इथं येऊन रावणाची सुटका केली होती. हे श्री कार्तिवीर्य सहस्त्र अर्जुन भगवान हे विष्णूच्या सुदर्शन चक्राचं स्वरूप मानलं जातं आणि त्यांचे आराध्य दैवत श्री दत्तात्रय होते. इथं जी मूर्ती स्थापन करण्यात आली, मंदिराच्या पाठीमागे एक दुसरं मंदिर आहे जे आत्ता उभारण्यात आलंय आणि इथं आपल्याला श्री कार्तिवीर्य सहस्त्र अर्जुन भगवानांची मूर्ती स्वरूपात इथं आपल्याला त्यांना पाहता येतं. इथंही त्यांचं विराट स्वरूप दाखवण्यात आलंय. मित्रांनो, आता अहिल्येश्वर किल्ल्यातला परिसर पाहून आता आम्ही निघालो होतो. इथं जवळ असलेलं श्री दत्तात्रय धाम आहे आणि जे नर्मदा मातेचं सहस्त्रधार आहेत त्या ठिकाणी ते पाहण्यासाठी. माहेश्वरपासून पुढे साधारण एक तीन साडेतीन किलोमीटर अंतरावरती आपण गेल्यावर आपल्याला नर्मदा नदीचे या सहस्त्रधारांचं दर्शन होतं. त्रेतायुगातलीच कथा आहे की जेव्हा श्री राजराजेश्वर सहस्त्र अर्जुन भगवानांनी नर्मदेला अडवण्याचा प्रयत्न केला होता आणि मग ती सहस्त्रधारांच्या रूपातनं इथून बाहेर पडली आणि पुढे निघाली. आणि या भागात जर आपण कधी आलात तर आपल्याला हे असे ताजे केळ्यांचे वेफर तळताना बरेच स्टॉल आढळतील. सहस्त्रधारांचं दर्शन घेऊन आपण जेव्हा परतीच्या वाटेवर येतो तिथं समोरच आपल्याला भव्य कमान दिसते, हे आहे श्री दत्तात्रय धाम. दरवर्षी नर्मदा परिक्रमा करणाऱ्या हजारो भाविकांसाठी एक मोठं आश्रयस्थान आहे. प्रचंड मोठा आवार असलेलं हे जे मंदिर आहे, या मंदिरात मी आतमध्ये गेलो, एकमुखी दत्त आहे. इतकी सुंदर आणि सुबक मूर्ती आहे ही, हे पाहून मन खरंच प्रसन्न होतं आपलं. दुसरी आश्चर्याची गोष्ट म्हणजे माझ्यासाठी आश्चर्याची होती म्हणजे ह्या मंदिराचे जे संस्थापक आहेत, ज्यांनी स्थापना केली, ते पुण्याच्या जवळ असलेलं जे नारायणपूर आहे तिथले श्री नारायण महाराज आहेत, त्यांचंच हे मंदिर आहे.
आता माझा प्रवास सुरू होतोय इथून मांडूकडे जाण्यासाठी. आजचा माझा हा प्रवास, हा एपिसोड आपल्याला जर आवडला असेल माहेश्वरचा, तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये मांडूमध्ये. Till then stay happy, stay connected. Thank you.